नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या ठळक बातम्या. आमदाराच्या वाढदिवसाच्या जाहिरात बॅनरवरून राष्ट्रवादी पक्षाचे चिन्ह आणि जिल्हाध्यक्ष हे गायब. शहरात जोरदार चर्चा. येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत होणार परिणाम. गेल्या 8 महिन्यापूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि यंदा सिंदखेड राजा मतदारसंघात मतदारांनी बदल घडवून आणला आणि युवा मनोज कायंदे यांना आमदार म्हणून मुंबईत पाठवले. त्या निवडणुकीत खरे किंग मेकर म्हणून राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाझीर काझी ठरले होते. परंतु 23 जून रोजी आमदार मनोजभाऊ कायंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात ठिकठिकाणी शुभेच्छाचे बॅनर लागले होते. परंतु एकही बॅनरवर राष्ट्रवादी पक्षाचे घड्याळ चिन्ह आणि किंगमेकर ठरलेले जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाझीर काझी यांचे फोटो डावलण्यात आले. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत याचा परिणाम होण्याची शक्यता असल्याची चर्चा शहरात ठिकठिकाणी होत आहे. AP news महाराष्ट्राने बॅनरची टिपलेली ही छायाचित्र. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.